अनुभवी गाडा मालक असताना एक प्रश्न घेतो मी. मुंबईला भरपूर सारी वासरांना आता चर्चेत येत आहेत, तर बघा वासरावाल्यांची असं म्हणणं असतं की आम्हाला एखादा चांगला बैल भेटल्यानंतर आम्ही आज उजिरात येऊ. तर कधी कोणाचा एखाद्या वासरावाल्याचा कॉल आला किंवा काही तुम्हाला वाटलं हा बैल पळतोय तर त्याला बैल देणार का तुम्ही?
परंतु असा विषय आहे की जर बायचान्स नव्याने बैल असेल आणि तो आपण हरण्यात घालण्याची जर जिद केली ना, हरण्यात घातला तर कुठेशीन पळणारा बैल पण पळू शकत नाही. कारण त्या गाडा मालकांना ज्यांना अपेक्षा असेल ना त्यांनी थोडासा 2-3 उदाहरणं घ्यावा. आणि हीच गाडी आपण 9 तारखेला नेण्याच्या तयारीत होतो आणि चोरी चुपके आपण जर नाव दिलं असता तर आपल्याला जोड झाला असता, पण ते बोलतात ना ते लपून आपल्याला खेळण्याची आवड नाही, कारण आपल्याजवळ चांगल्यापैकी हिंदकेसरी वाजताच झालेला. उद्या मग नंतर समोरचा रिक्वेस्ट करेल कॅन्सल करा आणि मग ते कुठेशीन तरी ती वेळ नको
मग तुमच्या दृष्टिकोनामध्ये तुम्ही बघतात जी मैदानं होतात आता 3 फेऱ्यांची, मागच्या सीझनला आपल्या मुंबईला पण झाली, या वर्षी पण मुंबईला 3 फेऱ्यांची मैदानं व्हावं का काय वाटतं?
न व्हायला पाहिजेत, कारण कुठेशीन तरी तो आनंद इथं पण आपल्याला लुटता आला पाहिजे.
तर या सीझनला पण मला वाटतं तुमच्या नावानेच पळेल का अजून काही करार बिरार करण्याचं आहे?
बघू आता हरण्या तर आपण मुंबईला आपल्या नावानेच पालतो आणि इथे जर मुंबईला जर कोणाला जर पळवण्याची जर इच्छा झाली तर आपण त्याच्या नावाने पण पळाला तरी आपल्याला हे नाही, कारण द्वारलीचा हरणे हा समीकरण काही बदली नाही.
बरोबर आहे. प्रसिद्ध गाडा मालक बबलू शेठ फुलोरे बसले तिथं आणि पाटगावच्या मैदानामध्ये आज हरण्याचं नियोजन झाला होता, पण आता बैल गेलाय घरी. आपण विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज मला वाटतं उंबरवेळच्या मैदानातून तुम्ही इथं आल्यात, काय नियोजन केलं होतं आज?
उंबरवेड्याचा मैदानाचं नियोजन होतं, आपलं चांगल्यापैकी आपण गाडी पळू आणि हीच गाडी आपण 9 तारखेला नेण्याच्या तयारीत होतो, कारण कुठेशीन तरी दोघांचा मैदानाच्या आत मत जुळणं महत्त्वाचा होता, तर त्या बेसवर आपण तो नियोजन केलेला होता. पण इथं सुखी असल्यामुळे इथं आणले, पण इथं बैल नसल्यामुळं मग गाडी जमली नाही. आणि चोरी चुपके आपण जर नाव दिलं असता तर आपल्याला जोड झाला असता, पण ते बोलतात ना ते लपून आपल्याला खेळण्याची आवड नाही, कारण आपल्याजवळ चांगल्यापैकी हिंदकेसरी वाजताच झालेला. उद्या मग नंतर समोरचा रिक्वेस्ट करेल कॅन्सल करा आणि मग ते कुठेशीन तरी ती वेळ नको, म्हणजे असेल ते ओपनमध्ये नाव दिला आणि जोड नाही झाला, मग त्याच्यामुळं आता घरी जाण्याचा निर्णय ठरला.
बरोबर बरोबर. पाऊस पडला होता तरी पण मला वाटतं पाटगावचा मैदान पळण्यासाठी चांगला होता आजचा.
हो चांगला होता, पण तरी पण पाहिजे अशी योग्य नव्हती, कारण वजनदार बैलांची थोडीशी आडअडचणच होती. पण चला कुठेशीन तरी एक शरद नाही तर रेसल मारण्याचा निर्णय चालला होता, पण तोही थांबून घेतला. बघू जर चान्स भेटली तर पुढच्या 3 फेऱ्यांच्या मैदानाचंच नियोजन करण्याच्या तयारीत आहे.
बरोबर आहे. आता भरपूर सारी मैदानं येतात, फॉर्च्युनर मैदान येत आहे, आता भरपूर सारी मैदानं चालू पण आहेत. हरणे आता भरपूर दिवस झालं मुंबईलाच आहे, काय बोलाल?
नाही, हरण्याला थोडासा मी स्पेअरमध्ये ठेवला. आता 1-2 कालचं मैदान पण चांगल्यापैकी होता, पण काय होतं आपला बैल मुंबईला आणि येण्या जाण्याचा प्रवास आणि येणारा आता 9 तारखेचा मोठा मैदान, प्रत्येकाची गणितं आल्ले गाल्ले चालू आहेत, तर कुठेशीन तरी मग त्याला एक मैदान मिस झाला तरी आपण कुठेशीन तरी हे नाही करू आणि त्या हिशोबाने आम्ही त्याला थांबून घेतला.
आणि व्यवस्थित त्याची सराव आणि त्याची मेहनत चालू आहे.
बरोबर. आता आज आपण मुंबईच्या मैदानामध्ये जाणार होतो, पावसामुळे तो रद्द झाला मैदान, पण त्या मैदानामध्ये आज सुट्टीला पट्टी म्हणजे मुंबईला पहिल्यांदाच हा नियम लागू केला होता, काय बोलाल?
नाही, चांगला निर्णय, म्हणजे कुठेशीन तरी दोन्ही गाडा मालकांना कोणाला तुझी माझी मागे पुढं हे बोलण्याचा विषय नाही. वापस जे सुट्टी पंच असतात त्यांच्याही डोक्याला कुठेशीन तरी ते हेडक कमी, मग त्याच्यामुळं तो निर्णय झालेला योग्यच आहे आणि त्या निर्णयाची अंमलबजावणी हमेशाची राहिली तर चांगलीच होईल.
बरोबर आहे. अजून असं काय नियम वाटतं तुम्हाला की अजून यावा मुंबईमध्ये? आणि कुठेतरी बघा मुंबईचा खेळ आता या 2 सीझनला खूप चांगला गेला आहे. ह्याच्या आधी थोडाफार वादविवाद झाला होता, पण आता आपल्या मुंबईचा आवर्जून घाटावर किंवा कुठल्या पण 3 फेऱ्यांची मैदान असो, नाशिक भाग असो, एक आदराने घेतला जातोय.
नाही, मुंबईच्या खेळाची आपल्या या चांगल्याच आणि आपला पारंपरिक खेळ आहे तो, तर त्या खेळाची आवडही राहणारच आपल्याला. आता उलटा आम्ही हरण्याला साताऱ्याला पलवत होतो, पण कुठेशीन तरी आम्हाला एक हरण्याच्या मैदानानं मिस करावा लागायचा. पण आम्ही नवीन खरेदी खास मुलांसाठी एक आनंद साजरी करायला, आपला पारंपरिक खेळ टिकवण्यासाठी आम्ही गुज्जर म्हणून घेऊन आज गुज्जरवर चांगल्यापैकी आम्ही शर्यतींची मजा पोरं घेऊ राहिले.
बरोबर आहे. आता तुमच्या दृष्टिकोनामध्ये तुम्ही बघतात जी मैदानं होतात आता 3 फेऱ्यांची, मागच्या सीझनला आपल्या मुंबईला पण झाली, या वर्षी पण मुंबईला 3 फेऱ्यांची मैदानं व्हावं का, काय वाटतं?
न व्हायला पाहिजेत, कारण कुठेशीन तरी तो आनंद इथं पण आपल्याला लुटता आला पाहिजे. आपण जसा आज आपला बिंजोरचा खेळ घाटावरती पण बिंजोर चालू केल्यात, ते आपला आनंद लुटतात.
होतात
त्यांचं म्हणणं काय आहे की एकदा गाडी पळाली तरी गुलाल पात्र झाली तर त्याचा आनंद वेगळा आहे, आणि 3 फेऱ्याला 3 वेळा गाडी पळवायची आहे, त्याच्यामुळं त्या गुलालाची अपेक्षा कमी, पण बिंजोरच्या गुलालाची अपेक्षा लवकर. त्या हिशोबाने ते गुलालासाठी 3 फेऱ्याचा आपला 2 फेऱ्या आपला डबल गाडीचा बिंजोरचा मैदान त्यांना खेळायला मजा येतो.
मैदान व्हावा. बरोबर आहे. आता जे मैदानं होतात तुम्ही बघतात, आता मुंबईला पण बघा या सीझनला पावसाळ्यामध्ये आपल्या बरीचशी बैला मुंबईलाच होती, घाटावर ना गेली, त्यांना सराव करण्यासाठी सुद्धा मैदानं चालू होती. कुठेतरी पाटगाव झाला, रिटगड झाला, अजून काही DSP पाटी झालं, तर काय बोलाल त्यांच्या आयोजकांविषयी, म्हणजे पाटीवाल्यांच्या विषयी काय बोलाल?
नाही, चांगला केला फाटीवाल्यांनी कुठेशीन तरी सराव म्हणून त्यांना टिकवून ठेवले. त्याच्यामुळं काय होतं, पळण्यात बैलांची फिटनेस आणि जागेवर बसून तो एक वेगळाच आहे. पण आज लोकांनी तेवढी मेहनतही करतात, कारण आता हा क्षेत्र काही वेगळ्याच याच्याने गेलेला आहे, त्याच्यामुळं प्रत्येकजण आवडीने बैल पळवण्याचा आणि त्याच्या या घेतात.
बरोबर आहे. मागच्या सीझनला मला वाटतं चेतन शेट आपटे यांच्या नावात काही हरण्या काही दिवसाआधी पळाला होता, तर या सीझनला पण मला वाटतं तुमच्या नावानेच पळेल का, अजून काही करार बिरार करण्याचे?
बघू आता, हरण्या तर आपण मुंबईला आपल्या नावानेच पळतो आणि इथे जर मुंबईला जर कोणाला जर पळवण्याची जर इच्छा झाली तर आपण त्याच्या नावाने पण पळाला तरी आपल्याला हे नाही, कारण द्वारलीचा हरणे हा समीकरण काही बदली नाही.
बरोबर आहे.
आणि जर कोणाची जर असेल इच्छा तर त्याच्याशी चर्चा करून योग्य निर्णय घेऊ.
बरोबर. वावेघरचे शेलार मामा यांच्याबद्दल काय बोलाल, कारण कायम तुम्ही प्रत्येक मुलाखतीमध्ये बोलत असता त्यांच्याबद्दल.
नाही, शेलार मामाची आणि आमची चंद्याची शान काही वेगळीच होती. त्या टायमाला माझ्याजवळ 3 बैलं पळत होती. एक याच्याजवळ सुरेश ढोणेला एक बैल मी दिलेला होता आणि तो चांगल्यापैकी पळत होता.
त्याच्यानंतर माझ्याजवळ भिवशा म्हणून पळत होता आणि शेलार मामाचा चंद्या, हे अशी माझ्याजवळ टॉपची बैलं चांगली चांगली पळणारी होती. आणि त्या चंद्याने कुठंतरी एक आमचा नाव भरपूर मोठा हे केला होता आणि त्या नावाला कुठेशीन तरी आम्ही टिकवण्यासाठी जी पण माझ्याजवळ बैलं आली ती शेलार मामा वावेघरच्या त्या नावाने आम्ही पळू राहिलो. आणि हरण्याचं नावही त्यांनी आपल्या साहिलचं नाव त्या याच्यात आमचा ठेवून त्यांनी पलवण्याचा तो या घेतलेला होता.
बरोबर आहे. एक अनुभवी गाडा मालक असताना एक प्रश्न घेतो मी. मुंबईला भरपूर सारी वासरांना आता चर्चेत येत आहेत, तर बघा वासरावाल्यांचे याचं म्हणणं असतं की आम्हाला एखादा चांगला बैल भेटल्यानंतर आम्ही आज उजिरात येऊ. तर कधी कोणाचा एखाद्या वासरावाल्याचा कॉल आला किंवा काही तुम्हाला वाटलं हा बैल पळतोय तर त्याला बैल देणार का तुम्ही?
नाही, द्यायला बैल काय मी आवडीने देईन त्याला, माझ्या याच्यात कोणतीच शंका नसेल. परंतु असा विषय आहे की जर बायचान्स नव्याने बैल असेल आणि तो आपण हरण्यात घालण्याची जर जिद केली ना, हरण्यात घातला तर कुठेशीन पळणारा बैल पण पळू शकत नाही. कारण त्या गाडा मालकांना ज्यांना अपेक्षा असेल ना त्यांनी थोडासा 2-3 उदाहरणं घ्यावा. कारण मी 2-3 वरती चांगल्या चांगल्या बैलांना घाटावरती दिली, पण एक एक वेळा पळाली, पण दुसऱ्या वेळेला ते हरण्याच्या जोडीला काही पळाली नाही. तसं म्हणून कोणाच्या अपदा बैलाचं करून घेऊ नये. पहिल्यांदा आपण आपली रुटीन लावून घ्यावी. ज्या वेळेस गरज पडेल त्यावेळेस मी 100% त्यांना गटाला नाही, शर्यतीला नाही, पण फेऱ्याला तरी देईन.
बरोबर आहे. आता मी मागच्या वर्षी बघितलंय भरपूर साऱ्या नवीन नवीन बैलांमध्ये फेऱ्या पण पडला हरण्याचा. आता तुम्ही सांगितले शब्द, तो कुठेतरी पालन पण होतंय.
हो नाही,
प्रत्येकाने असं पालन करावं, काय बोलाल?
प्रत्येकाला एक आवड असतं की बाबा टॉपच्या बैलात पळणं आणि तेही आहे. पण आता कसं आपल्याला वरची मैदानं पण कंट्रोल करायची आहेत, बिंजोर पण कंट्रोल करायची आहे आणि मध्ये फेराही कंट्रोल करायचा आहे. जशा वेळेनुसार समजा तर ज्या दिवसाला त्याला गॅप असेल तर त्या दिवसाला आपण ॲडजस्टमेंट करतो ना. एक एक दिवस आपण 2-2 बैलांना पण फेरं मारून दिलेलं आहे आणि मारलेलं पण आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही.
बरोबर आहे.
पण जर वेळ असेल तर त्या टायमाला आपल्याला कोणी सांगितलेलं असेल तर त्याला आवडीने बोलवेन की बाबा ये आज तू तुझा वासरू घेऊन आपण फेरा मारू, आणि त्या फेऱ्या मारण्यात मला त्याच्यात काही अडचण नसेल.
बरोबर. काळजीपोटी एक प्रश्न येतो, हा पाऊस थांबत नाही, कुठेतरी शेतकरी बघा आपला खूप एक त्रासदायक ते निर्माण झालेली परिस्थिती आणि कुठेतरी बघा दोन धान्य मिळणार आहेत आपल्याला, कुठेतरी आता शेतामध्ये बघतो पाणी जमा झाले त्याच्या भाताच्या वर, काय बोलाल?
हा दुष्काळ म्हणजे काही शेतकऱ्यासाठीच नाही, हा सामान्य जनतेसाठी पण आहे. कारण सामान्य जनतेला रेशन हा किराणा दुकानमधून आणावा लागतं. जर शेतकऱ्याचाच जर रेशन दुकानाला जर गेला नाही तर ती महागाई आणि महागाईचा सावट हा सर्वांवर येईल. त्याच्यामुळं निसर्ग राजाला बोलू आता केलेला तुम्ही एवढं बाद झालं, जे पिकवलेलं आहे शेतात ते तरी शेतकऱ्याला खाऊ दे आणि जनतेला सुखी राहू दे, हीच माझी निसर्ग राजाला मागणी असेल.
बरोबर आहे. हरण्याला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. जे पण काही मैदानात त्याचे आता येणार आहेत, माझ्याकडून माझे जे काही चाहते आहेत त्यांच्याकडून आणि हरण्याचे समस्त चाहते असतील त्यांच्याकडून मैदानासाठी शुभेच्छा असतील.
हरण्या हा चांगल्यापैकीच पलवण्याचा आणि सर्वांचाच आशीर्वाद, कारण कुठं तरी आपल्या एक मुंबई भागाचे एक शान म्हणून हरण्या हा मानला जातो आणि त्याच्यावरती सर्वांचीच प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटी सर्वांचाच आशीर्वाद माझ्या हरण्यावर राहू दे, हीच मी एक प्रेक्षकांना विनंती करेन.
चालेल, धन्यवाद.
Thank you.
अरे. अरे.